चेहऱ्यावरील काळेपणा कमी होऊन चेहरा उजळ होण्यासाठी, चेहऱ्यावर ओरिजिनल कलर परत येण्यासाठी करा हा घरगुती उपाय.
हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याचा यूजने तुमच्या चेहऱ्यावर जो काळेपणा आलेला आहे, जो डलनेस पण आलेला आहे, तो पूर्णपणे निघून जाणार आहे आणि तुमचा ओरिजिनल जो कलर होता तो कलर परत येण्यास आणि तुमचा चेहरा गोरा होण्यास खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मदत होणार आहे. तर बघा काय होतं, थंडीमध्ये जे वातावरण असतं ते खूप जास्त प्रमाणात कोरडं असतं आणि त्यामुळे आपल्या स्किनवरील जे ऑइल असतं तर ते पूर्णपणे निघून जाऊन आपली skin देखील जी असते ती खूप जास्त प्रमाणात कोरडी पडते आणि त्याचमुळे आपल्या चेहऱ्यावरती काळेपणा येण्याचे प्रमाण जे आहे ते वाढतं आणि चेहरा जो आहे तो निस्तेज दिसू लागतो. तर अशा स्थितीमध्ये काय करायचं यासाठीच मी हा घरगुती उपाय बनवलेला आहे. याचे रिझल्ट खूप छान आहेत. नक्कीच तुमचा चेहरा जर काळा पडला असेल तर या उपायाने तुमचा चेहरा जो आहे तो गोरा होणार आहे, चेहरा उजळ होणार आहे. आणि यामध्ये मी जे घटक वापरलेले आहेत किंवा ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्या आपल्या स्किनसाठी खूप जास्त उपयोगी पडणार आहेत. त्याचा आपल्याला खूप छान रिझल्ट येणार आहेत. खूप छान असा आपण आज एक फेस पॅक पाहणार आहोत ज्याचा यूज तुमच्या चेहऱ्यावर चेहरा जो आहे तो उजळ होणार आहे, चेहरा गोरा होणार आहे. थंडीमुळे जे skin जे आहे ती खूप खराब झालेली असते, ते रिपेअर करण्याचं काम जे आहे ते हा पॅक जो आहे तो करणार आहे. तर आता पुढे पाहूया मी कशा पद्धतीने हा पॅक जो आहे तो बनवलेला आहे.
तर बघा, या उपायासाठी मी इथं स्टार्टिंगला एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला एक चमचा जे आहे ते मुलतानी माती घ्यायची आहे. तर तुम्हाला माहीत असेल, मुलतानी माती जी आहे ती काळेपणा दूर करण्यासाठी तसेच चेहऱ्यावरती जे टॅनिंग आलेला असतो, जो डार्कनेस पण आलेला असतो तो कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. त्याच्यानंतर बघा, आपल्याला पुढची जी गोष्ट यात घ्यायची आहे ती म्हणजे चंदन पावडर. तर चंदन पावडर देखील मी एक चमचाच घेणार आहे. तर यामध्ये आपण जे ज्या गोष्टी, जे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते आपले skin उजळ करण्यासाठी, चेहऱ्यावर गोरा आपला चेहरा बनवण्यासाठी खूप जास्त आपल्याला उपयोगी ठरणार आहे. त्याच्यानंतर बघा, मुलेथी पावडर म्हणजेच ही ज्येष्ठमधाची पावडर आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी ज्या यामध्ये पावडर वापरलेले आहेत ते तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल, नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. याच्या आपल्या स्किनसाठी खूप जास्त उपयोगी आहेत आणि आरामात ही तुम्हाला खूप दिवस जाईल जर तुम्ही हे पॅकेट जर ऑर्डर केलात तर.
तर इथं मी 1 चमचा जे आहे ते ज्येष्ठमध पावडर घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला यात चिमूटभर असे आंबे हळद घ्यायचे आहे. तर आंबे हळद देखील टॅनिंग दूर करून चेहरा उजळ गोरा बनवण्यासाठी खूप जास्त हेल्प करते. जर तुमच्याकडे आंबे हळद अवेलेबल नसेल तर तुम्ही घरातील साधी हळद पावडर देखील यूज करू शकता. तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान याचे रिझल्ट आहेत, नक्की एकदा यूज करून पहा. आणि आता हे जे पावडर आहे ते आपल्याला त्यामध्ये रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गुलाब पाणी मिक्स करायचं नसेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये दूध देखील मिक्स करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी याच्यामध्ये रोज वॉटर जे आहे ते थोडं थोडं मिक्स करत आहे. याची कन्सिस्टन्सी जास्त पातळ देखील ठेवू नका आणि जास्त घट्ट देखील ठेवू नका. आपल्या स्किनवरती हे व्यवस्थित अप्लाय करता येईल अशा पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी ठेवा. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. त्यातील गाठी वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित करून घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता पॉवरफुल असा आपला फेस पॅक जो आहे तो तयार झालेला आहे. एकदा यूज करून पहा, तुम्हाला 100% पहिल्या यूजमध्ये तुमचा चेहरा जो आहे तो टवटवीत, ताजा, तजेलदार झालेला दिसेल. जो थंडीमुळे तुमच्या चेहऱ्यावरती कोरडेपणा आलेला आहे तो जाऊन तुमची निस्तेज झालेली त्वचा उजळ झालेली तुम्हाला दिसेल. आणि याचा छान अजून रिझल्ट हवे असतील तुम्हाला तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीनं हा पॅक जो आहे तो बनवून रेडी आहे.
तर अशा पद्धतीनं अगदी साधा, सिंपल पण खूप जास्त पॉवरफुल आणि 100% रिझल्ट देणारा असा हा फेस पॅक आहे, ज्याच्या यूजने तुमच्या चेहऱ्यावरील पूर्ण काळेपणा जो आहे तो हळूहळू निघून जाणार आहे आणि तुम्हाला देखील याचे 100% रिझल्ट भेटतील. तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात काळेपणा आला असेल तर हा उपाय जो आहे तो आठवड्यातून नक्की 2 ते 3 वेळा नक्की ट्राय करा. पण मला खात्री आहे पहिल्याच यूजमध्ये तुम्हाला याचे बऱ्यापैकी रिझल्ट जे आहे ते भेटणार आहे. तुमचा चेहरा उजळ झालेला तुम्हाला दिसणार आहे, चेहऱ्यावरती तेज आलेलं तुम्हाला दिसणार आहे. जे तुमचा चेहरा कोरडा पडलेला आहे, निस्तेज झालेला आहे, तो चमकदार झालेला तुम्हाला पहिल्याच यूजमध्ये दिसणार आहे. तर नक्की करून पहा. तर बघा आता हा पॅक लावायचा कधी? तर बघा तुम्ही जेव्हा हा पॅक बनवता त्याच्यानंतर चेहरा जो आहे तो आधी पाण्याने वॉश करून स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा पॅक जो आहे तो संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. एक 15 ते 20 मिनिटं हा पॅक जो आहे तो सुकण्यासाठी ठेवून द्या आणि 20 मिनिटानंतर जेव्हा हा पॅक थोडाफार सुकलेला तुम्हाला जाणवेल त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने हा पॅक जो आहे तो वॉश करून घ्या आणि चेहरा स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही चेहऱ्याला थोडं मॉइश्चरायझर लावलं तरी चालेल.
नसेल तुमच्याकडे मॉइश्चरायझर तर तुम्ही रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी किंवा ॲलोवेरा जेल देखील चेहऱ्याला लावून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने गुणकारी खूप जास्त पॉवरफुल असा हा असा घरगुती उपाय होता चेहऱ्यावरील काळेपणा दूर होण्यासाठी. तर नक्कीच करून पहा आणि याचे रिझल्ट काय येतात ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचे फायदे घेता येतील. आणि असेच तुम्हाला छान छान छोटे छोटे घरगुती उपाय पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.